पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यातील खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या हितासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देत संपूर्ण राज्यात शंभर टक्के पीक पाहणी करण्याचे निर्देश दिले आहेत. एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या महिन्याभरात होणारी ही पाहणी शेतकऱ्यांच्या नुकसानीचे अचूक मूल्यमापन करून तातडीने मदत उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. राज्य आपत्कालीन परिस्थितीतून जात असल्याने ही पाहणी काटेकोरपणे पार पाडण्या पाडण्यावर सरकारचा भर आहे. शासनाने काढलेल्या परिपत्रकानुसार खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी सध्या शेतामध्ये पीक पाहणी होत असून दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चौदा चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत शेतकऱ्यांकडून व त्यानंतर दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सहाय्यक स्तरावर पीक पाहणी करण्याचे निश्चित करण्यात आले होते. तथापि शेतकऱ्यांना पीक पाहणीचा कालावधी दोन आठवडे वाढवून देण्यात आला आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी तसेच दुबार पेरणी यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे ही मुदतवाढ देण्यात आली आहे. मागील महिन्यातील तीस सप्टेंबरला तीस सप्टेंबरला शेतकऱ्यांची पीक पाहणीची मुदतच संपली आहे. यानंतर उर्वरित एक महिन्यामध्ये सहाय्यकाद्वारे उर उर्वरित सर्व शेतांची पीक पाहणी पूर्ण करणे आवश्यक आहे. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राहिलेल्या प्रत्येक गावातील पीक पाहणी न झालेल्या शेतांची पीक पाहणी सरकारकडून करण्यात येणार आहे. यासाठी हा एक महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. यासाठी प्रशिक्षण दिलेल्या सहाय्यकांची नेमणूक करण्यात आली असून तसेच सर्व सहाय्यक हे प्रत्यक्ष क्षेत्र परि परिस्थितीमध्ये जाऊन उर्वरित पीक पाहणी करून घेणार आहेत. जे शेतकरी गावातच आहेत परंतु त्यांची पीक पाहणी झालेली नाही, अशा शेतकऱ्यांना त्यांची पीक पाहणी सहाय्यकामार्फत करण्यात येणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व गावातील शेतांची पीक पाहणी करून घेण्यात येणार असल्याचं शासनाने परिपत्रकात म्हटलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.